नमस्कार मित्रांनो धन्वंतरी कंपनीचे टी जी केअर पेस्ट आपण सरांना दिलं होतं डॉक्टर साहेबांना दिलं होतं तर आज सरांनी काय काय रेट आले पहिले एक पेस्ट वापरलं त्यांनी आत आत आता एक दुसरं पेस्ट आता पूर्ण एक बॉक्स घेतला त्यांनी त्याच्यानंतर आता सरांनी सरांना काय रेट आला काय नाही समस्या त्यांच्या विचारू सर तुमचं प्रथम तर तुमचं नाव सांगा मला माझं नाव मोहन देवी शिंदे राहणार नेवा शेतला जे ज्यावेळेस मी डॉक्टरने मला त्यावेळेस माझे समोरचे दात वगैरे हालायचे दुखायची आणि पित्त व्हायचं हे कोलगेट मी ज्यावेळेस वापरायला लागलो तर ते त्याच्यापासून माझे दात हल बंद झालं पित्त हे अ पित्त नव्हतं आणि दुसरी गोष्ट तोंडाचा वास वगैरे दिवसभरचा आपल्याला यायचा तो या कोलगेटने मला चांगला फरक वाटला तुमच्या मुलीला जे तुम्ही सांगितलं त्याचं काय हो आणि मुलीला पण दात वगैरे घासल्यानंतर तोंडाचा तो वास यायचा हे कोलगेट वापरल्यापासून तिचा पण फरक वाटायला लागला मी आता अर्धा डझनच मागवले हो की माझ्या काही मित्रांना पण देणार तिच्यापासून काय काय फायदे होते तिला सांगणार हे पेस्ट तुम्हाला कोणा झालं आपले डॉक्टर साहेब म्हणजे हे तुम्ही वापरल्याबद्दल पूर्ण समाधानी आहे हो समाधान चालन धन्यवाद बरं का हां हे पूर्ण आयुर्वेदिक आहे सगळ्यांनी वापरायला पाहिजे बस ठेवले चालन जय धन